चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया की फवारणी करण्या अगोदर पाण्याचा pH आपण कसा चेक करू शकतो आणि जर तो pH कमी जास्त असेल तर त्याला आपण ठीक कसं करू शकतो. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण नक्की पहा. आता बघा, पाण्याचा pH check करण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत म्हणजे लिटमस पेपरची पद्धत, दुसरी पेपर पद्धत म्हणजे pH मीटरची पद्धत. लिटमस पेपर तुम्हाला मार्केटमध्ये मिळतो, मेडिकलमध्ये मिळून जाईल किंवा कृषी दुकानामध्ये देखील हा लिटमस पेपर मिळतो. हा लिटमस पेपर आपल्याला ह्या कागदाचा तुकडा पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि सोबत आपल्याला अशा प्रकारची एक चेक करणारी पट्टी असते, त्याच्यावरती वेगवेगळे रंग आणि आकडे असतात. मॅच करायचा आहे की आपला जो त्या कागदाच्या तुकड्याचा जो रंग आहे तो या ठिकाणी कोणत्या पट्टीवरती मॅच करत आहे. स इथं एक ते चौदा तुम्हाला क्रमांक दिसत आहेत, वेगवेगळे रंग आहेत. पाण्याचा पीएच सात पेक्षा कमी असेल तर तो ॲसिडिक असतो आणि तो, तो जर सात पेक्षा जास्त असेल तर तो नॉन ॲसिडिक किंवा अल्कलाईन असा आहे म्हणतो. कोणता pH असणं गरजेचं आहे? फवारणीसाठी कधीही तुम्हाला साडेपाच ते साडेपाच ते साडेसहाच्या दरम्यान pH असलेलं पाणी वापरायचं आहे. याच पाण्यामध्ये वेगवेगळी कीटकनाशकं, बुरशीनाशकं किंवा खतं चांगल्या प्रकारे विरघळतात आणि त्यांचे आपल्याला आपल्या पिकावरती फवारणीनंतर खूप चांगले रिझल्ट मिळतात. ही अतिशय सोपी पद्धत आहे. कागदाचा तुकडा पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि काढून नंतर या पट्टीवरती चेक करायचा आहे की त्याचा रंग कसा आहे. रंगानुसार आपल्याला आकडा ठरवायचा आहे की पाण्याचा pH किती आहे. दुसरी पद्धत काय आहे की pH मीटरची पद्धत आहे. हा मीटर देखील तुम्हाला मेडिकलमध्ये, कृषी दुकानामध्ये सहज मिळून जाईल. काय नाही, फक्त याला तुम्हाला पाण्यामध्ये बुडवायचं आहे. एक एक ते दोन मिनिटं ठेवल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक या ठिकाणी मीटरवरती रिडिंग दाखवले जातात की तुमच्या पाण्याचा pH किती आहे. ठीक आहे, टेस्ट झाली. समजा पाण्याचा pH खूप जास्त आहे तर आपल्याला तो न्यूट्रल कसा करायचा आहे, साडेपाच ते साडेसहाच्या दरम्यान कसा ठेवायचा आहे. तर या ठिकाणी दोन प्रोडक्ट आहेत. पूर्वा कंपनीचं डेकोरेस एक प्रोडक्ट आहे आणि आरसीएफ कंपनीचं pH balancer एक प्रोडक्ट आहे. या दोन्हीपैकी कोण कोणाचाही तुम्ही एक वापर करू शकता तुमच्या पाण्याचा pH balance करण्यासाठी. म्हणजे पहिल्यांदा पाणी घ्यायचं आहे, हे चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला बॉटल खरेदी करताना डोस वगैरे प्रॉपर लिहिलेला असतो. डोस आवश्यक डोस टाकून पाणी चांगलं ढवळून घ्यायचं आहे, एक पाच मिनिटं ठेवायचं आहे. पाण्याचा pH त्या ठिकाणी न्यूट्रल होतो, म्हणजे साडेपाच ते साडेसहाच्या दरम्यान होत येतो. मग आपल्याला एक एक करून त्या ठिकाणी घटक मिसळायचे आहेत. प्रत्येक घटक मिसळल्यानंतर पाणी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे, औषध विरघळून घ्यायचं आहे, मग दुसरा घटक मिसळायचा आहे आणि बनवलेलं पाणी आपल्याला पुढच्या दोन ते तीन घंट्याच्या आतमध्ये त्या ठिकाणी पिकावरती फवारणीसाठी वापरायचं आहे. चला तर मित्रांनो, दिलेली माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर pH balancer online खरेदी करायचं असेल तर एकदा BharatAgri ॲप्लिकेशनला नक्की भेट द्या. धन्यवाद.